परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव, दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. बालसभा आयोजन: अध्यक्ष सुमित पवार, मुख्याध्यापिका वैष्णवी मिरकुटे, शिक्षिका रिद्धी पडोळे, प्रमुख पाहुणे अक्षरा पांडोडे, सूत्रसंचालन द्रौपदा पांडोडे, ऐश्वर्या पवार, आभार प्रदर्शन वीरा पांडोडे. आम्ही सहभागी, आम्ही सर्व विद्यार्थी. इयत्ता सहावी, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव.
नमस्कार. आज सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. आज आमच्या वर्गातील बालसभा. आजच्या अध्यक्षांनी स्थानापन्न व्हावं सुमित पवार. आजच्या मुख्याध्यापिकांनी अ, स्थानापन्न व्हावं वैष्णवी मिरकुटे. आजचे प्रमुख पाहुणे अक्षरा पांदोंडे यांनी स्थानापन्न व्हावं. अध्यक्ष, मुख्याध्यापिका, प्रमुख पाहुणे त्यांना विनंती, प्रतिमेस पूजन करावा आणि कार्यक्रमास सुरुवात करावी.
बालसभेनिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, प्रमुख पाहुणे, सूत्रसंचालिका आणि उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा महात्मा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन केलं गेलं आहे.
प्रमुख पाहुणे अक्षरा पांदोंडे यांनी अध्यक्षांना पुष्पगुच्छ देऊन द्यावं. शिक्षक रिद्धी परमेश्वर रिद्धी पडोळे यांना विनंती, मुख्याध्यापिकांना पुष्पहार द्यावा. यापुढे सूत्रसंचालन ऐश्वर्या करेल.
नमस्कार. मुख्याध्यापक यांनी रिद्धी पडोळे, अक्षरा पानधोंडे, वीरा पानधोंडे या पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. वीराने अ, अक्षरा पानधोंडे यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
सत्यजित आझादे यांना विनंती करते की आपले मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार, माझे नाव सत्यजित भीमदास आझादे. मी माझे मनोगत व्यक्त करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते आपण शांतचित्ताने ऐकून घ्यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म महू गावी झाला. त्यांची जन्मतारीख चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर आणि त्यांच्या आईचे नाव भीमाबाई भीमाबाई आंबेडकर. जय हिंद.
यानंतर मी अनिकेत आझादे यांना वे- वे- विनंती करते की आपले मनोगत व्यक्त करावे.
माझे नाव अनिकेत मिलिंद आझादे. मी इयत्ता सहावी शिकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी या महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. मी माझे एवढे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या येथील शिक्षिका रिद्धी पडोळे यांना मी विनंती करते की आपले मनोगत व्यक्त करावे.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मुलीसाठी शाळा सुरू सुरू करणारे महात्मा ज्योतिबा फुले यांना मी वंदन करून माझे भाषण संपवते.
आता यापुढे मुख्याध्यापिका आपले मनोगत व्यक्त करेल.
सर्वांना माझा नमस्कार. सोळा बारा दोन हजार चोवीस आज ही बालसभा आयोजित झाली आहे. या निमित्त आपण ही बालसभा आयोजित केली होती. धन्यवाद.
आता यापुढे आपल्या बालसभेतील अध्यक्ष सुमित पवार हे आपले मनोगत व्यक्त करेल.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव सुमित गणेश पवार. मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन थोर व्यक्तींच्या विचारांची, कार्यांची माहिती मिळाली. कवंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे दे देणाऱ्याने देत जा, घेणाऱ्याने घेत जा, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
धन्यवाद. वीरा पांदोंडे ही आपले आभार प्रदर्शन व्यक्त करेल.
नमस्कार. आज आमच्या वर्गाच्या या बालसभेला मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद उपस्थित राहिले, त्यांचे मी आभार मानते. तसेच आमच्या शाळेतील मुख्याध्यापक आणि आमच्या मराठी विषयाचे जबडे सर यांनी आम्हाला मोलाचे प्रोत्साहन दिले. त्यांच्यामुळेच आम्ही सभागृहाची सजावट, मंच व्यवस्था, मुलांची बैठक व्यवस्था करू शकलो. तसेच ऐश्वर्या द्रौपदा यांनी अतिशय छान सूत्रसंचालन केले.
अक्षरा रिद्धी यांनी व्यासपीठ व्यवस्था केली. प्रकाशने ध्वनी व्यवस्था केली. तुम्हाला या चित्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावरील प्रसंगाचे चित्र रेखाटन करताना दिसले. समीक्षा, योगेश्री, योगिता, पूजा, आरती यांनी ही चित्रे रेखाटली आहेत. या चित्रामुळे बालसभेच्या वातावरणाला निर्मिती सुरेख झाली आहे. तसेच इयत्ता सहावीच्या वतीने मी आपले आभार मानते व अध्यक्षाच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद.